नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी, माझ्या जन्मगाव या गावी आलो असता या गावचं जे मंदिर आहे, लक्ष्मी मातेचे मंदिर, अतिशय भव्यदिव्य आणि अतिशय सुंदर असे बनवले गेलेले आहे. यासाठी या गावचे जे सर्व गावकरी यांच्या माध्यमातून हे गाव मंदिर बनवलं गेलेलं आहे आणि अतिशय एक सुंदर याला इतकी सौंदर्य याला दिसू लागलेलं आहे की की त्याची काही लिमिट नाही, अनलिमिटेड सौ सुंदर हे दिसू लागलेले आहे. आणि नक्कीच असं वाटलं की बा कुठेतरी माझ्या गावचं मंदिर आहे आणि मला ते बघायचं आहे. मी जरी छत्रपती संभाजीनगर राहत असेल तरीसुद्धा माझ्या या गावचा मला अभिमान आहे. त्या गावामध्ये कधी लहानचं मी मोठं झालो, त्या गावानं मला लहानचं मोठं केलं, शिकवलं, सगळ्या गोष्टी दिल्या. आणि ज्या समाजामध्ये काय असतं ते माझ्या परिवार, घरपरिवार व हे चिंचोली लिंबाजी गाव व परिसर या नागरिकांनी शिकवलेलं आहे आणि ते उपकार माझ्यावर सारी जिंदगीभर राहणार आहे. त्यामुळंच जेव्हा जेव्हा मी माझ्या या गावामध्ये येतो तेव्हा तेव्हा कुठेतरी मला या मंदिरामध्ये येऊन देवीचं दर्शन घ्यायचे योग येत असतो. अतिशय सुंदर लक्ष्मी माता की जे माताचं मंदिर आहे आणि आखाडी आखाड्याच्या दरम्यान आम्ही या मंदिरात यायचो. लहानपणीसुद्धा आईबाबा मला इथं पाठवायचे निवद घेऊन आणि मी सुद्धा यायला इंटरेस्टेड असायचो. खरं तर सुंदर ही वस्तू आज इथं आमच्या या चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीनं करण्यात आली. सगळ्या गावाचं मी अभिनंदन करेल की त्यांनी इतकं सुंदर हे मंदिर बनवलेलं आहे. पूर्वी इथं होतं ते मंदिर आणि आला त्याचा आता जीर्णोद्धार करून भारी त्याला आता इथं आणलेलं आहे. इतकं सुंदर असं याला देखावा तयार केला गेलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या ह्या गावाच्या वतीनं, हा गावाचा विकास आहे. चिंचोली लिंबाजी एक चांगली नगरी आहे आणि चिंचोली लिंबाजीमुळं आम्हालासुद्धा, आम्हा सर्वांनासुद्धा बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्या. या भागातील जी नागरिक आहे ते शंभर टक्के कोऑपरेटिव्ह आहे, एकमेकाला कोऑपरेट करत्या, चांगल्याला चांगलं देणारा या गावचा पहिल्यापासून संस्कार राहिलेला आहे. तो आज बी आहे आणि तो कायम असेल, कारण की इतक्या सुंदर गोष्टी केवळ आणि केवळ फक्त आपल्या घरातच शिकायला भेटू शकते. बाहेर तर आपण बघू शकता किती सुंदर, किती देखावा आणि एकदम चारीकडून शेती आहे, बाजूला पूर्ण नदी वाहते धोधो आणि इथं हे मंदिर बनवलेलं आहे. या मंदिराच्या चारी बाजूनं मस्त लाईटिंग करण्यात आलेली आहे आणि सुंदर सुंदर असा देखावा इथं तयार करण्यात आलेला आहे. अगदीच आपण बघू शकता किती किती सौंदर्य इथं खुलून दिसू लागलेलं आहे. मंदिराच्या समोर कुठेतरी एकदम वेगळ्या प्रकारचं इथं अस्तित्व माणसाला दिसतं. हे लक्ष्मी माताचं मंदिर आहे. सुंदर लक्ष्मी माताच्या मंदिराला इतका भारी जीर्णोत्सव बनवून आपल्या या चिंचोली लिंबाजीचे जे बी सामाजिक कार्यकर्ते आहे त्या सर्वांनी ठरवून हे मंदिर बनवलेलं आहे. अगदी कुठल्याही प्रकारचं काही अशी कमतरता यात वाटत नाही. चारीकडून तुम्ही याला व्हिडिओ कधी घेतला तर नक्कीच बाजूला मस्त शेती आहे आणि त्या शेतीच्या ठिकाणी भव्यदिव्य हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. नक्कीच मला माझ्या मनात बसेल असे मंदिर बनवलेलं. तर माझ्या गावचं सुंदर मंदिर नजरेत भरेल इतकं सुंदर हे मंदिर आहे. आणि आज स्पेशल मी त्यासाठीच दर्शनाला आलेलो आहे की कुठेतरी माझ्या गावचं एकदम सुंदर मंदिर चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावचं हे मंदिर आहे. लक्ष्मी माता मंदिर दिनांक एक सात दोन हजार चोवीसला हे बांधून तयार झालेलं आहे. तर खरं तर आज हा योग आलेला आहे सुंदर माझ्या या लक्ष्मी माझ्या मंदिराच्या ठिकाणी मला दोन शब्द बोलायला आणि काहीतरी दिसायला भेटलं. अतिशय सुंदर असं हे भव्यदिव्य मंदिर आहे. लक्ष्मी माताचं मंदिर आहे चिंचोली लिंबाजी या गावचं आणि बाजूला पूर्ण नदी वाहते. छानदार असा नजारा आहे, डोळ्यात भरून घेणारा, भरून घेण्यासारखा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर माझ्या या मूळ गावी आलो असता लक्ष्मी मातेचं मंदिर जे आमच्या खोलेश्वरमध्ये बांधण्यात आलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर बांधण्यात आलेलं आहे. आणि माझ्यासोबत आहे माधवराव दादा पवार, जनार्दन दादा पवार, आम्ही हे माझे मित्रमंडळी हे लहानपणचे. आणि खरं तर असं मंदिर बनणं आमच्या स्वप्नवत आहे. या म माताचं मंदिर बनणं हे गावाने चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला आणि अतिशय सुंदर दोन हजार चोवीसमध्ये मंदिर बांधून आज आम्हाला भव्य देवी मंदिर हे बनलेलं आहे. आणि या देवीच्या माध्यमातून आमचं चिंचोली माझे सर्व गाव, आम्ही लहानपणी देवीच्या नैवेद्य घेऊन इथे यायचो आणि देवीचं दर्शन करायचो. आणि आईवडिलांनी आणि या गावातील नागरिकांनी, या परिसरातील नागरिकांनी शिकवलेलं आहे की देव कुठेतरी तुमच्यामध्ये आहे, देवाशिवाय तुमचं काहीच नाही आहे. म्हणून आम्हीसुद्धा बचपनापासून देवाला मानतो आणि या देवाचं दर्शन घेऊन आम्ही नक्कीच आखाड्याच्या महिन्यामध्ये आम्ही इथं देवाला जास्त प्रमाणामध्ये निवद वगैरे देतो. वर्षभर तर आम्ही दर्शन करतोच करतो, परंतु या गावाचे दैवत आहे लक्ष्मी माताचं मंदिर आणि अतिशय आनंद वाटला. अशाच प्रकारचे आपण एकमेकांना भेटत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.